CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली येथे माजी मंत्री बच्चू कडू यांची विराट सभा, सभेला जनतेचाही प्रतिसाद. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात प्रहार पक्षाचे उमेदवार सुभाष साबणे यांच्या प्रचारासाठी माजी मंत्री बच्चू कडू यांनी बिलोलीमध्ये मतदारांना संबोधित करताना म्हणाले की कोणतेही सरकार आमच्याशिवाय बनत नाही, तर आमचे अटी मान्य केले तरच सरकारला पाठिंबा दिला जाईल. स्वामीनाथन आयोग लागू करणे, शिक्षणावरती योजना राबवणे असे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी सरकारला पाठिंबा राहील. अधिकृत उमेदवार प्रहार पक्षाचे सुभाषराव साबणे यांनी मतदारांना संबोधित करताना मागील मी आमदार असताना बिलोली तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाचे काम असो, बसस्थानकाचे बांधकाम असो अथवा तेलंगणा व महाराष्ट्राला जोडणारा रस्ता असो, असे अनेक कामे झालेले आहेत. मात्र मतदारांना हे लक्षात आणून दिलेले आहे व माजी मंत्री अशोकराव चव्हाण यांच्यावरही टीकास्त्र सोडले. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोडशेटवाड.
सगळे लोक क्रांती मैदानावर जमा होते आणि लोक त्या फाशीचा तमाशा पाहत असतात. मित्र, असं होता कामा नये. जो आमच्यासाठी लढत असेल, जो आमच्यासाठी आम्ही पाहतो आवाज उठवत असेल, तर त्याचा तमाशा पाहायचा नाही, तर त्याला ताकद देण्याचं काम तुमच्याकडून झालं पाहिजे. हे सांगायला आलो, हे सांगायला आलो. मला स्टेजवर बसवलं नाही, माझं नाव घेतलं नाही. सुभाषरावने माझं नावच माहित नाही म्हणून रुसू नका, फुगू नका. सुभाषरावले आम्ही पाहतोय त्याच्या आमदारकीसाठी पाठवायचं नाही मित्र, तुमच्या हक्काची लढाई लढण्यासाठी पाठवायचं, एवढं डोक्यात. आज या व्यवस्थेच्या विरोधात जर उभं राहायचं असेल,
परिवर्तन महाशक्तीचा जाहीरनामा, मतदारसंघाचा विकास, महाराष्ट्राचा विकास, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांचा विकास, बेरोजगारी दूर करणे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव देणे.
बोला साहेब, बोला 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 बोला.
लोकशाही के हिसाब से ये कहना बहुत रक्तदान केलाय बच्चू कडू 115 वेळा. जिथे जिथे गडी अडला आणि रक्त थांबलं, सापडलं नाही तर बच्चू कडू जाऊन रक्तदान करणारा एक कार्यकर्ता आज आम्ही पाहतो उभ्या महाराष्ट्राला गवसणी घालतोय. 10, 15, 20 जरी आले मित्र हो, मी तुम्हाला सांगतोय तुमचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. तुमचे दिवस. अच्छे दिन की बात छोड़ दो, उन्होंने क्या दिन खून करता आणि अवघं आयुष्य खराब करतं, त्या सरकारच्या त्या पक्षाच्या गाडीत बसता, याचंच नवल वाटते बाबा मला, याचंच नवल वाटते. काय म्हणावं तुम्हाला, ज्या छत्रपती शिवरायनं आणि जिजाऊनं आम्हाला जे काही मंत्र दिला, मित्र लक्षात घ्या, 7 सैनिक तयार झाले आणि रयतेच्या राज्यासाठी सुसाट वेगानं निघाले. 10-10, 20-20 लाखाचं फौज समोर असताना सुद्धा 7 तरुण उभे राहत. जिजाऊ सांगताय, शिवबा ही वेळ आहे, कोण कापल्या जाईल मारल्या जाईल माहित नाही, पण आता जर तो उठला नाही तर रयतेचं काही भलं नाही, असं म्हणून पहिला तोरणा हाती घेतो. मित्र हो, ते साधारणच माणसं असतं, लक्षात घ्या. दिल्ली आणि मुंबईच्या नेतृत्वाला सुद्धा हादरून टाकण्याची क्षमता ठेवत आहे. अहिल्यादेवी होळकरांनी 200 महिलांची फौज तयार केली आणि रघुनाथ पेशवे जेव्हा आम्ही पाहतो अंगावर धावून आला, 20,000 फौजेचा फौज घेऊन रघुनाथ पेशवे जेव्हा धावून आला तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलं, खबरदार रघुनाथ, तुझं 20,000चं फौज आहे, माझं जगातली पहिली महिला, पहिली आमच्या देवी आहे अहिल्यादेवी होळकर, त्यांनी 200 महिलांची फौज तयार केली होती, जगातली पहिली 200 महिलांची फौज. आणि रघुनाथ दादाने सांगितलं, खबरदार, जिंकले तरी हराल आणि हारले तर कायमचे मराल. रघुनाथ दादानं पावलं मागं घेतले, 20,000ची फौज पलटली. मित्रो, ही खऱ्या अर्थानं ही बाजू आम्ही उभी करणं गरजेचं आहे. कुठलीही माता, कुठलाही महापुरुष एका जातीपुरता मर्यादित नाही. तुमच्या आमच्यासाठी खास्ता घातल्या या लोकांना. भगतसिंग 24व्या वर्षी शहीद होतं, कारण माझा देश स्वातंत्र्य झाला पाहिजे, देशातले लोक सुखी राहिले पाहिजे. आणि तुम्ही मत मारताना चिकन मटन पाहत असाल, मन बटन दाबत असाल तर कसं? 500 रुपयाची नोट घरी आली पाहिजे, 1000 रुपये माल्या खिशात पडले पाहिजे आणि मगच मी मत मारलं पाहिजे, हा विचार करत असेल तर सुभाषराव साबण्यासारखा माणूस कार्यकर्ता मागे.
विधानसभा या महाराष्ट्राचे प्रश्न वेशीवरती टांगले आदरणीय बच्चूभाऊ कडू या ठिकाणी आहे.
मी बच्चूभाऊ कडू यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की महादेशामध्ये एकमेव पक्ष आपला असा आहे बच्चूभाऊ, त्यांनी दिव्यांगाचं मंत्रालय या ठिकाणी निर्माण केलं. दिव्यांगांना सन्मानानं जगण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. नुसतं मंत्रालय करून थांबले नाहीत, त्या दिव्यांग मंत्रालयासाठी बजेटमध्ये निधीची तरतूद सुद्धा त्यांनी या ठिकाणी करून घेतलेली आहे. मी त्यांचं या मतदारसंघातल्या सर्व आणि महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगाच्या वतीने मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करणार. बांधवांनो, हा मतदारसंघ 2009 साली पुनर्रचनेमध्ये देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. मी आपल्याला 3 योजनेची या ठिकाणी माहिती सांगणार आहे. 2009 ते 2014 हे 5 वर्षे आठवा, 2014 ते 2019 हे 5 वर्ष आठवा आणि 2019 ते 2024 हे 5 वर्ष नजर ठेवा. बांधवांनो, 2014 साली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हे महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण गेलो, आपला आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपले प्रश्न वेशीला टांगले. पहिल्या वर्षी आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला विमा भरायला लावायचं आणि त्यावेळेस नेट आपल्याकडे चलत नव्हते. आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे जाऊन 500-700 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणला. आज हा रस्ता दोन राज्याला जोडणारा आणलेल्या आपल्या निधीच्या ब्रिजवरून आज गाड्या वाहत आहेत. एवढंच नाही बांधवांनो, आज बिलोली सारखा तालुका, या सर्वात मोठा तालुका बिलोली तालुका होता. या तालुक्याचे 3 तालुके झाले, पण बिलोली सारख्या शहरामध्ये जे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे, राज्य रस्त्यावर हे गाव आहे, महामार्गावरती गाव आहे, तालुका आहे, नगरपालिका आहे, पण ह्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण रुग्णालय होतं. ग्रामीण रुग्णालय, त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा उन्नत करून 50 खाटाचं रुग्णालय आपण या ठिकाणी उभं केलंय. नुसतं रुग्णालयच उभा केलं नाही, तर या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल आपण उभा केलंय. तालुक्याच्या ठिकाण असताना सुद्धा इथं 33 केवीचं सबस्टेशन नव्हतं, आपण 33 केवीचं सबस्टेशन सुद्धा आपण इथं उभं केलंय. राज्य महामार्गावर गाव आहे, इथलं बस स्टँड हे बसण्यासाठी योग्य नव्हतं, बस स्टँडसाठी सुद्धा आपण निधी आणलं. इथल्याच नाही, गोंधळवाडीच्या कोडलवाडी नगरपालिका आपल्याकडे आहे, दुसरी नगरपालिका. त्या नगरपालिकेच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होतं. इथले ग्रामीण रुग्णालय उचललं आपण, तिथे नेऊन ठेवलंय. तिथलं बस स्टँड आणले. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढाच की 5 वर्षामध्ये पडल ते काम आपण या ठिकाणी केलंय. लोकांची गैरसोय दिली नाही. 5 वर्षे या मतदारसंघामध्ये आमसभा झाली नाही. आमसभाच नाही तर पाणी टंचाईची सुद्धा सभा झाली नाही. आमसभेमध्ये ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते त्या आमसभेमध्ये प्रश्न.